करून टाकली डायरेक्ट.
काय म्हणला?
नवीन गाडी ब्लॉक केली.
बोलवलंय, मिस्त्री यायला लागला आता. काय करायचं आपण?
बघा तुमचा नवरा.
तुम्हीच बघा, तुम्ही चालवायला दिलती ह्यांना गाडी.
काय राव, लय अवघड झालंय condition.
काय अहो, अशी गाडी चालवते ती लोकांची गाडी
काय?
काय अहो, घर नाही दार नाही, मध्येच बसायचंय का आता?
असून.
बसायचं मिस्त्री असतो काही डोंगर बघ, तिकडे डोंगर, तिकडे डोंगर, तिकडे डोंगर.
आलं एखादा वाघ, एखादा लाडका, एखादा हात.
पूजा, I love you. तर मित्रांनो, आज मी आलोय कमी सुरतच्या अलीकडे, कमीत कमी 200 किलोमीटर अलीकडे आहे आणि इतका भारी एन्जॉय चालू आहे आमचा मित्रांनो. पूजाला लाईफ मध्ये पहिल्यांदा एवढ्या लांब घेऊन आलोय. किती लांब आणलंय तुला?
नाही, ह्याच्या आधी पण नेलंय बरं का लांब, पण रेल्वे मध्ये गेलतो, वृंदावन, मथुरा, आग्रा फिरून आलोय.
हा.
आता म्हणलं सुरत फिरावं, मोठ्याच्या मोठ्या साड्या.
पण हिला सुरत मध्ये काय आहे ते मी सुरत मध्ये गेल्यावर सांगतो. आणि हा आई, मी काय फिरायला आलो का तुम्हाला फोन करून म्हणते, आईनं मला फोन करून म्हणले की नुसता फिरायला गेलाय हा.
आजी कुठं आहे इथं?
आजी नाही इथं, आईला सांगा, आजीला सांगायला लागलो ग. आई म्हणलेली की आई फिरायला आलो नाही मी, काय तर कामानिमित्त आलोय, तुला समजेलच. पण ते विषय ती सोडून तू जेवण बिवण कर, काळजी घे. ए बोल की जरा, तू पण काय तर सांगी.
बोला की, तुमच्या तोंडाचा पट्टा चालू असल्यावर मला बोलता येतंय होय.
तर मित्रांनो, खूप भारी वाटायला लागले बरं का.
म्हणजे मान्य केलं, तुमच्या तोंडाचा पट्टा चालू आहे. तर मित्रांनो, लय लांब आणलं, इथं झाडं दिसायला लागले ती पानासारखी, मला तर वाटतंय पानाची झाड.
ह्याला काय म्हणते माहित आहे का?
काय?
पानाचं झाड आहे म्हणते. अगं पानं नाही, पत्रवाळे ते पत्रवाळ्या, कळलं का?
चला की तोडून घेऊया आणि पत्रवाळ्या बनवूया.
काय पत्रवाळ्या बनवू का? तर मित्रांनो, इथं थांबण्याचं कारण गाडी बंद पडली आपली.
कोण तर सुरतचं मेकॅनिक असेल तर पाठवून द्या इकडं.
तर मित्रांनो, ती सगळे जाऊ द्या, एन्जॉय बिन्जॉय करून झाला. पण विषय असा झाला की आपण हायवेला चाललो होतो तर अचानक आपली गाडीच बंद पडली. आता गाडी
बघा, ह्यांच्या हातात कुठली जरी गाडी दिली ना की माणूस ती गाडी शिस्तीत वापरतच नाही. खेळणं असल्यावर ते तोडफोड करून मोकळं होतं. तुमच्यामुळे ती गाडी बंद पडली. तुमच्या हातात कुठली गाडी टिकूच शकत नाही. तुम्हाला गाडी हातात द्यावं का नाही द्यावं, का बैलगाडी घेऊन द्यावं?
ती बैलगाडी घेऊन आणि तुला त्या बैलगाडीत बसून आणतो.
मी येत होती गाडी घेऊन.
काय माझी चुकी आहे काय ती?
अय, तुमचीच चुकी आहे. तुम्हाला सांगितलेलं थोड्या थोड्या अंतरावर गाडी थांबवा, आवाज यायला लागल्यावर चेक करा, तर नाही बाबा सणा सुटते.
तर मित्रांनो, नॉनस्टॉप आपण गाडी चालवल्यामुळं काय झालंय, गरम झाले, हीट झाली गाडी भरपूर.
आता ह्या हायवेला विचार करा, आपलं थांबा थांबा, आपलं जर गाव असलं असतं तर एक दुसरं मदतीला आलं असतं, म्हणलं असतं दादा काय झालं गाडीला.
हा बोल.
तिथं ओळखीची ना पाळखीची सनाट सुटते ती गाड्या घेऊन, विचारत पण नाही ती.
मग आता काय आपली फॅन बिन काय ती हित असते ती काय?
अहो आपल्या इथं म्हणलं हो.
आपल्या इथं असले असते तर आपल्या इथं सगळ्यांनी मदत केली असते.
तुमच्या हातात गाडी देऊन मी सगळ्यात मोठी चुकी केली.
इकडं कोण ओळखीचं पण नाही.
मला 10% गाडी, मला 10%
आता तुला माझ्यासोबत आणून सगळ्यात मोठी चुकी केली आहे. आता वरडत का होतो म्हणलं, जरा थोडं मन मोकळं करून घ्यावं. जाऊ द्या, झालेलं झालं, काय विषय नाही. आपण मेकॅनिकल
पण मला 10% गाडी मला चालवायला यायला पाहिजे होती.
ते बघा गाड्या कसल्या सणाना जाते, बघ गाड्या कसल्या जाते त्या.
मग गाड्यात म्हणल्यावर सणानाच जाणार की.
आता काय करायचं सांग?
ते तुमचा प्रश्न आहे.
काय माझा प्रश्न?
मग मी काय करू?
तू किरकिर कमी करायचा. ते निलेश भाऊला पण काय काम नाही, गेलं तिकडे. कुठे गेला तर?
गेलं नाही कोणी. वैताग ह्यांच्यावरच वैतागले ती पण.
गेलाय निघून. काय आमच्या वैतागले तर?
तुम्हीच गाडी नीट चालवली नाही.
मी गाडी नीट चालवलं नाही.
नाही चालवली. ह्याच्या आधी पण तुम्ही गाडी नीट चालवली नव्हती.
थांब बोलू, थांब येऊ दे ते. मित्रांनो, काय जरा बाहेर गेलं तर येते 2 मिनिटात. तर मला सांगा मित्रांनो, गाडीचं 180 स्पीड आहे गाडीला, 100 200च्या आसपास स्पीड आहे.
हा हा मित्रांनो, हा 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 हा.
तर मी आणलं ते 120 110 गाडी पळवली आहे.
आणि पळवली. काय संबंध पळवायचा? ती गरम झालं आणि बंद पडली.
पूर्वी गाडी पण पडली, आता काय करायचं?
आता चालत जायचं.
हा, चालत
चालत जायचं.
पप्पाला म्हणा त्या डोंगरावर मुक्काम करूया म्हणा जाऊ.
चालत एवढ्या लांब. तर मित्रांनो, इकडे सगळं डोंगर बिंगर नाही असं बघा तुम्ही सांगता जंगल आहे सगळं असं, म्हणजे आड बाजूला जाऊन थांबलोय. तर काय विषय नाही, इथलं एक भैया आहे, ती भैया म्हणले मोर मॅकॅनिक आहे, ते घेऊन आणाय घेऊन गेले या.
मग मला कधी सांगायचा? तोंडात शिवलं होतं तुम्ही सांगायला.
किरकोळ काम आहे आपल्या मिस्त्रीला.
मला भूक लागली.
तिला पण भूक लागली. आता गाडी चालू झाल्यावर आपण जाऊया.
चला, गाडीत बसतो आम्ही.
तर काय कुठं चाला?
ऐ, कधी येते तुमचा मिस्त्री?
काय येईल की काय मग दम नाही काय?
बोलवा की नाही का हाँगकाँग वर नाही यायला लागलं?
हो निलेश भाऊ, इकडे या राव.
येते का नाही ती मेकॅनिक?
कुठे गेलता इकडे राहणार माळात?
काय सांगताय, हसताय राव.
काय करायचं आता?
अहो, तुम्हाला दमान चालवा म्हणलं, तुम्हाला माझ्या विश्वास नसताय का? तुम्ही बसताय एक एक तर 400-400 500-500 किलोमीटर बसता, माझ्या विश्वास नव्हता का?
विश्वास होता तुमच्यावर, मग तुम्ही बसायला काय झालं गाडी चालवायला?
अहो, दमान चालवाय जरा.
आता म्हणे 120 130 नंतर आलोया.
130 काय वाटतं का राव?
तर मित्र गाडी बघा गरम किती झाली या.
हे? अहो, हे तर वाफा मारते, एवढी गाडी पळवती तुम्ही.
आता मग ह्या दोघींनाच बसूया चालवायला.
अहो, नवीन गाडी तुम्ही ब्लॉक करून टाकली डायरेक्ट.
तुम्ही टेरिंग फिरवा, मी दाबते.
काय म्हणला?
चला. हा, चला.
नवीन गाडी ब्लॉक केली डायरेक्ट.
बोलवलंय, मिस्त्री यायला लागला. आता काय करायचं आपण?
काय राव, बघा तुमचा नवरा.
बघा, तुम्हीच बघा, तुम्हीच चालवायला दिलती ह्यांना गाडी.
काय राव, लय अवघड झालंय कंडिशन.
काय अहो, अशी गाडी चालवते ती लोकांची गाडी
काय
काय हवं, घर नाही दार नाही, मध्येच बसायचंय का आता?
असून.
बसायचं मिस्त्री असतो काही डोंगर बघ, तिकडे डोंगर, तिकडे डोंगर, तिकडे डोंगर.
आलं एखादं वाघ, एखादा लांडगा, एखादा हत्ती, एखादा हरण, चौघाला बी एक एक घेऊन जात या.
काय करायचं?
काय नाही, गप्पा मारत बसाय येणार आहे ती. दुसरं काय सांगा की जरा बायकोला.
ठीक आहे, फोन करा मिस्त्री लोक. चेष्ट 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 विषय घेऊ नका, मिस्त्री बोलवा.
बोलवलं एक अर्धा तास लागेल मला, अर्धा तास लागेल मला हो.
अर्धा तास आहे.
मग अर्धा तास काय इथं काय भजत आणायचं काय?
मित्रांनो,
लय
आला ते.
मिस्त्री यायला कमीत कमी अर्धा तास लागेल.
अवघड झालंय,
आणि आता किती वाजले हो?
7
लय अवघड झालंय. 7 वाजून 8 मिनिटं झाली.
7 वाजून
8
8 मिनिट.
8 मिनिटं, म्हणजे अजून एक अर्धा तास म्हणलं तर.
राव, आपल्याकडे 7ला दिवस मावतो, इथं अंधार पडतो, इथं अजून अंधार कसा नाही हो का?
आणि विचार करा त्या डोंगर आणि डोंगरावर जर राहायला गेल्या होत्या, त्या डोंगरावर राहायला गेलो
7 वाजून 8 मिनिटं झाली, दिसलं का? बरं जाऊ दे, चेष्ट विषय होते. मिस्त्री खरं येतो म्हणले ना.
ते तुम्हाला
राव,
मोटरसायकल पोरग चाललं होतं, त्याला थांबवलं.
रात्रीचा अंधार अंधार पडला म्हणजे सगळं बायका माणसं ही सगळी लेकरं सगळी उगं म्हणलं काय तर घाणा उगं.
बघा, इथनं ही बोर्ड आहे, ही बोर्ड समोरचा, त्या बोर्डापाशी, त्या बोर्डाच्या पुढे जरा गॅरेज आहे. मग तुम्ही ऐका की, तुम्ही बसता इथं गाडीत, मी जाऊन येऊ का?
तसवर नेऊया नको, आम्हाला भ्या वाटतंय, ढकलत नेऊया चौघजण तसवर नेऊया.
हा, एक काम करा, तुम्ही ढकला.
कोणाला घराचा आधार घेऊन तर आपलं निवांत उभं राहावे, तास उशीर लागू द्या बरं, घराचा आधार घेऊया.
आम्ही ढकलतो मागणं वाटल्यास. नाही नाही, आपण गाडीत बसलो, दोघं दोघं जण ढकलतेली, मी टेरिंग वळवते.
होय, ढकल तू घ्या.
नाही नाही, तुम्हाला बसू द्या.
एक मग ऐका की, आपल्या मिस्त्रीला फोन केला होता.
पण ढकलायचं म्हणलं तर एक सड आहे या साईडला, मी असतं वर्गळीने पळत गेली असते.
इकडे ट्रक आहे,
येऊ द्या राव, लय राडा राडा या.
एखाद्या मोटरसायकलवाल्याला थांबवायचं का?
बायकोला पाहिजे बरं, काय करायचं,
थांबा. तर मित्रांनो, अजून एका भैयाला थांबवू आपण.
लय अवघड झालं या.
पण दिसत नाही कोण.
हॅलो.
मोटरसायकलवाला तर कोण दिसत नाही, सगळी वाहने जायची. दोघा सिगरेट फुकत चाललंय. हो, मिस्त्रीचा फोन आहे काय?
हा, मिस्त्री फोन आहे.
कुठं आहे गॅरेज? इथनं किती लय लांब आहे गॅरेज अगं.
येतंय की त्याला आडवं काय चाललंय इकडे या की.
4-5 किलोमीटर.
हो ताय, काय करायचं, काय करायचं काय?
हा, काय करायचं नाही आता, त्याला आडवं जा आपण
बसा की तुम्ही गाडीत बसा. ए पूजा,
हो, एक मोटरसायकल वाला आला, थांबवा जरा.
माघारी उलटीला.
थांबवतो की. हो भाऊ, मोटरसायकलवाला त्याला हात करतो.
टेन्शन आलंय, गाडी आता मदत थांबू आपण.
ए पूर्वे, काय हो का पोर तर का त्या मोटरसायकलवाल्याला विचारू.
नाही, इथं असं काय तर हलवायचं,
हो काय पोरं झोपले ती आणि आपली गाडी बंद पडली.
इथं हलवायचं कुठं तर काय तर असतं.
कुठं आहे? नाही, मोटरसायकल डबल आहे ते. थांबू का ह्यांना यातल्या एकाला नुसतं?
नको, बाया माणसं असते.
नाही नाही, एकटं पोरं बघून.
हा, ही आहे की बघ.
ए भैया, गॅरेज कुठं आहे इथं गॅरेज?
त्याला काय कळत नाही, ती बोलते.
आले आले आले.
आलं का?
तर मित्रांनो, त्या भैयाला बोलवलं, 2 मिनिटं इकडे घे. आलंय, भैयाला बोलवलंय, त्याला विचारतो गॅरेज कुठं आहे.
त्याला मराठी कळते का?
आता येत असेल मराठी. तर बघू शकता, असा रस्ता आहे सगळा, पूर्ण रस्ता पॅक झालाय. आणि इथं गॅरेज कुठं आहे?
हा, काय झालेलं आहे? काय झालेलं आहे?
बर, किरकोळ काम आहे, बंद पडली.
त्याला रील बनवतो
हा, असतात आपलं. <laughs> Thank you.
राव, ओळखले मग तेवढं मदत करा राव आम्हाला.
ढकलू लागतं का तिथवर गॅरेज?
हा?
गॅरेज पर्यंत लागायचं होता.
नाही, खूप लांब आहे.
किती गॅरेज लांब आहे इथून तरी?
इथून 2-3 किलोमीटर.
हो, या की भैया, या.
राव लागते लागला.
मराठी बोलायला येतं का तुम्हाला?
आव या. कुठं राहताय तुम्ही?
आम्ही धानेवरीला.
होय, ही कुठलं गाव आहे?
हा, महाराष्ट्र.
मग कशी बोलत होती?
तुमचं तुम्ही गुजरातचं का? नाही.
मग आपण हे गाडी
नाही नाही, हे महाराष्ट्र आहे अजून अजून. तर मित्रांनो, आपली गाडी बंद पडली होती, भैया गाठ पडलं, भैया व्हिडिओ पण बघतात, आपलं काय विषय नाही, भारी वाटलं भेटून. तर इथं जवळ आसपास गॅरेज कुठं आहे?
जवळ एक तर दारोडीला भेटेल, नाही तर एक इथं आंबोलीला.
मग आपण मोटरसायकलीवर जाऊन मला 2 मिनिटं हे करता सोडता नुसतं. तर मित्रांनो, भाऊ मदतीचा हात करून आलेला आहे मोर, तर आपल्याला सोडल तिथपर्यंत जाऊन मी काय करतो, मेकॅनिकला घेऊन येतो आणि आपली गाडी दुरुस्त करतो.
या या या, लवकर लवकर या राव, पोटात माझ्या वेळ लागले.
चला जाऊन घेऊन चला.
आलो का मेकॅनिक येऊन? बर, तर मित्रांनो, चालू मिस्त्री आणायला. भावानं मदत केलेली आहे, काय विषय नाही. Thank you बरं का भावांनो. कधी आला तर पंढरपूरला नक्की या. तर मित्रांनो, भारी वाटलं, ही गाठ पडली, ह्याच्यामुळं मदतीचा हात झाला. असंच सहकार्य तुम्ही पण करत जावा एकमेकांना. तर चला, पुढचा अपडेट देत राहतो तुम्हाला.